नमस्कार, आपण पाहताय कोकण वार्ता न्यूज. कोकण वार्ता न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. म्हसळा ग्रामपंचायतीतील नगराध्यक्ष आणि नऊ नगरसेवकांचा शिवसेनेत प्रवेश. राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे यांना मोठा राजकीय धक्का. श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातील म्हसळा ग्रामपंचायत येथील नगराध्यक्षा फरीन अब्दुल अजीज बशारत आणि एकूण नऊ नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि मंत्री उदयजी सामंत यांच्या उपस्थितीमध्ये आणि नामदार मंत्री भरत शेठ गोगावले यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत मुंबईतील यशवंतराव चव्हाण सभागृह येथे शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. महाराष्ट्रात नगरपंचायत निवडणुकांची रणधुमाळी सुरू असताना झालेला हा मोठा प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुनील तटकरे यांना बसलेला जोरदार राजकीय धक्का म्हणून पाहायला जातोय. या प्रवेशामागे मंत्री भरतशेठ गोगावले यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली असल्याचं मानलं जात आहे. शिवसेनेत प्रवेश केलेले नगरसेवक अस्सल अस्लम कादरी नगरसेवक, सोमय्या कासिम आमदानी नगरसेवक, आरोग्य सभापती सईद जंजीरकर नगरसेवक, जबीन नदीम दळवी नगरसेवक, कमल रवींद्र जाधव, सारा अब्दुल कादरी, राखी अजय करंबे पर्यटन समिती सभापती, सुफियान इक्बाल हळदे, नसीर अब्दुल रहिमान मिठागरे नगरसेवक, तसेच नगराध्यक्षा फरीन अब्दुल अजीज बशारत यांच्यासह सर्व नऊ नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश करून श्रीवर्धन मतदारसंघातील राजकीय समीकरणांमध्ये मोठे बदल घडवून आणले आहेत. बी रिपोर्ट सचिन पवार, कोकण वार्ता न्यूज, रायगड, महाराष्ट्र.
ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या कोकण वार्ता न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा कोकण वार्ता न्यूज.